shree swami samarth. स्वामी भक्त हो, खरं तर आजचा दिवस म्हणजे चैत्र शुद्ध द्वितीया हा प्रत्येक स्वामी भक्तासाठी दिवाळीचाच दिवस असतो, दिवाळीचा सण असतो. कारण दिवाळीमध्ये जशी आनंदाची लयलूट केली जाते, दिवाळीमध्ये जसे अगणित दीप प्रज्वलित केले जातात, तसाच श्री स्वामी समर्थ देवानी आजच्या दिवशी या ब्रह्मांडामध्ये ज्ञानदीप प्रज्वलित केला. चैत्र शुद्ध द्वितीया शके 1071, चैत्र शुद्ध द्वितीया शके 1071 श्री स्वामी समर्थ देवांचा प्रकट काळ आहे. या दिवशी श्री स्वामी समर्थ देव या भूतलावर प्रकट झाले. आणि हे कशाच्या आधारावर आपण म्हणतो, तर श्री स्वामी समर्थ देवांचे अत्यंत लाडके भक्त, स्वामींचे शिष्य हरिभाऊ तावडे म्हणजेच सद्गुरू श्री स्वामीसुत महाराज. श्री स्वामीसुत महाराजांचं श्री स्वामीदेवांच्या चरित्रामध्ये महत्त्व असं आहे, स्वामीसुत महाराज श्री स्वामीदेवांच्या चरित्रामध्ये नसतील तर श्री स्वामी समर्थ देवांचं चरित्र जे आहे ते परिपूर्ण होऊ शकत नाही. जसं प्रभू श्रीरामांच्या चरित्रातून हनुमानजींना बाजूला केलं तर प्रभू श्रीरामांचं चरित्र जसं अपूर्ण राहतं, तसंच श्री स्वामी समर्थ देवांच्या चरित्रातून जर श्री स्वामी सूत महाराज बाजूला झाले तर श्री स्वामी समर्थ देवांचं चरित्र अपूर्ण राहतं. एवढं महत्त्व श्री स्वामी सूत महाराजांचं आहे. त्या श्री स्वामी सूत महाराजांवर श्री स्वामी देवांनी पूर्ण कृपा केली आणि अक्कलकोटच्या बाहेर पहिला मठ स्वामीदेवांचा कुठे सुरू झाला असेल तर तो मुंबई नगरीमध्ये झाला, कामाठीपुऱ्यात. आणि त्या प्रथम मठाची स्थापना स्वामीदेवांनी श्री स्वामीसुत महाराजांकडून करून घेतली होती. आणि श्री स्वामीसुत म्हणजे स्वामींची भक्ती कशी असावी तर श्री स्वामीसुत महाराजांसारखी असावी. स्वामी वचनावर विश्वास कसा असावा तर श्री स्वामीसुत महाराजांसारखा असावा. स्वामी चरणांवर श्रद्धा कशी असावी तर ती श्री स्वामीसुत महाराजांसारखी असावी. आणि स्वामी सेवेमध्ये वैराग्य कसं असावं तर ते श्री स्वामीसुत महाराजांसारखं असावं. असं श्री स्वामीसुत महाराजांचं श्री स्वामी समर्थ चरणांचे नातं होतं आणि त्यांचा एकच ध्यास होता, श्री स्वामी समर्थ. दुसरं काही त्यांना सुचतच नव्हतं. आणि श्री स्वामी समर्थ नामाचा प्रचार प्रसार करणं आणि श्री स्वामी समर्थ नामाच्या प्रचार प्रसाराची गुढी उभारली असेल कोणी तर ती श्री स्वामीसुत महाराजांनी उभारली. त्यांनीच अखिल विश्वाला या नामाचं सामर्थ्य सांगितलं आणि महात्म्य सांगितलं. तर ते श्री स्वामीसुत महाराज मुंबईमध्ये कामाठीपुऱ्यात स्वामीदेवांचा मठ स्थापन करून असंख्य भक्तगणांना अनुभूती देत होते. होय, अनुभूती देत होते. आणि एक दिवस अहमदनगरवरून नाना रेखी नावाचे एक पिंगळा ज्योतिषी मुंबई नगरीमध्ये आले आणि त्यांना कळलं की अक्कलकोटमध्ये जो चालता बोलता देव वावरतोय त्याचाच एक अंतरंग शिष्य या मुंबईमध्ये कामाठीपुऱ्यात मठ स्थापून बसला आहे आणि तो श्री स्वामी समर्थांसारखाच साक्षात्कारी आहे असं लोकांकडून त्यांना ऐकायला मिळालं. म्हणून त्यांच्या मनामध्ये उत्सुकता जागृत झाली आणि ते म्हणाले, मला या स्वामीदेवांच्या भक्ताला भेटण्याची तीव्र इच्छा आहे. आणि म्हणून ते कामाठीपुऱ्यात स्वामीसुत महाराजांनी स्थापन केलेल्या त्या मठामध्ये येऊन उपस्थित झाले. आणि जसे नाना रेखी स्वामीसुत महाराजांसमोर आले, स्वामीसुत महाराज म्हणाले, अहमदनगरचे नाना रेखी ते आपणच का? अरे बापरे, यापूर्वी तर आपली कधी भेट झालेली नाही. मी केवळ आपल्याबद्दल ऐकलं आहे, पण भेटण्याचा प्रसंग यापूर्वी आला नाही. आणि तरीसुद्धा या श्री स्वामी समर्थ देवांच्या शिष्यानं अंतर्ज्ञानाने मला जाणलं, माझं नाव जाणलं, माझ्या देहाला ओळखलं. आणि हे लक्षात आल्यानंतर नाना रेखेने त्वरित श्री स्वामी सूत महाराजांचे चरण पकडले आणि ते श्री स्वामी सूत महाराजांच्या सान्निध्यात काही दिवस राहिले. आणि नंतर श्री स्वामी सूत महाराजांबरोबरच स्वामीदेवांच्या दर्शनासाठी ते अक्कलकोटमध्ये उपस्थित झाले.
आणि नाना रेखी स्वामीसुत महाराजांबरोबर अक्कलकोटमध्ये उपस्थित झाल्यानंतर त्यांच्या मनामध्ये श्री स्वामी समर्थ देवांची कुंडली रेखाटण्याची तीव्र इच्छा निर्माण झाली, तीव्र इच्छा निर्माण झाली. आणि भक्ताच्या मनामध्ये निर्माण झालेली तीव्र इच्छा परब्रह्म श्री स्वामी समर्थ देवांना प्रत्यक्ष सांगण्याची काही आवश्यकता तेव्हाही नव्हती आणि आताही नाही. त्यामुळे त्या भक्ताच्या नाना रेखींच्या मनामध्ये निर्माण झालेली ती तीव्र इच्छा स्वामींनी जाणली आणि स्वामी त्या नाना रेखींना काय म्हणाले, अरे आमची कुंडली रेखाटायची तुला, ओ रेखाट जा. स्वामींनी म्हटलं, स्वामींनी आदेश दिला. भक्ताच्या मनातील भाव ओळखून, भक्ताच्या मनातील इच्छा ओळखून ती इच्छा परिपूर्ण करणारा कल्पवृक्ष म्हणजेच श्री स्वामी समर्थ. आणि स्वामीने त्याला आज्ञा दिल्यानंतर नाना रेखी अत्यंत आनंदित झाले आणि त्याने त्वरित श्री स्वामींची कुंडली रेखाटली. आणि त्या कुंडलीच्या अनुषंगानं, त्या कुंडलीनुसार श्री स्वामी समर्थ देवांचा प्रगट दिन जो आहे तो आहे चैत्र शुद्ध द्वितीया शके 1071. त्या कुंडलीनुसार काय आहे तर अश्विन नक्षत्र दुसरे चरण प्रीतियोग गुरुवारी दिवसास 2 घटिका म्हणजे सूर्योदयानंतर 2 घटिका, एक घटिका म्हणजे 24 मिनिटं, म्हणजे 2 घटिका म्हणजे 48 मिनिटं. सूर्योदयानंतर 48 मिनिटांनी श्री स्वामी समर्थ देव या भूतलावर धरणी दुभंगून अष्टवर्षीय म्हणजे 8 वर्षांच्या बालमूर्तीच्या रूपामध्ये प्रगट झाले श्री स्वामी समर्थ. आणि म्हणून आपण हा चैत्र शुद्ध द्वितीयचा प्रगट दिन आज संपूर्ण विश्वामध्ये संपन्न होत असतो. श्री स्वामीसुत महाराजांनी शके 1792 इसवी सन 1870, शके 1792 चैत्र शुद्ध द्वितीया हा पहिला श्री स्वामी समर्थ देवांचा प्रकट दिन अक्कलकोटमध्ये साजरा केला. कुणी केला प्रथम? तर श्री स्वामीसुत महाराजांनी केला. आणि श्री स्वामीसुत महाराज सर्वांना सांगतायत खारिका वाटतायत डोक्यावर घेऊन, बरोबर एका माणसाला घेतलंय आणि प्रत्येकाच्या घरी जातायत, त्यांना खारिका देतायत, वाटतायत, त्यांना प्रसाद देतायत आणि काय सांगतायत, अरे आज माझ्या बापाचा प्रगट दिन आहे, जन्मदिवस आहे, आज आपण उपवास करा. आज उपवास केलात तर आपल्याला असं पुण्य प्राप्त होईल जे इतर काही केलं तरी तुम्हाला प्राप्त होणार नाही. आणि म्हणून श्री स्वामीसुत महाराजांचं महत्त्व जे आहे स्वामी चरित्रामध्ये हे अनन्य साधारण आहे. आणि श्री स्वामीसुत महाराज स्वामीदेवांचा जन्मदिवस म्हणजेच प्रकट दिन संपन्न करण्यासाठी भजन करतायत, अभंग गातायत आणि स्वामीदेवांच्या बाजूला बसलेल्या शिवबाई स्वामीदेवांना काय विचारतायत? अहो स्वामी महाराज, हे स्वतःला स्वामी सूत म्हणवतात. काय म्हणाल्या शिवबाई? अहो स्वामी महाराज, हे स्वतःला स्वामी सूत म्हणवतात, यांचं चाललंय तरी काय, काय करतायत तरी काय, यांचं चाललंय तरी काय, काय करतायत तरी काय? तर स्वामींनी हसून त्या शिवबाईला उत्तर काय दिलं? अरे तो आमच्या लग्नाचा उत्सव करतोय. <laughs> अरे तो आमच्या लग्नाचा उत्सव करतोय. स्वामी भक्त हो, काय होतं, आपण खूप जवळ गेलो ना एखाद्या गोष्टीच्या, तर त्या गोष्टीला आपल्याला जाणता येत नाही. आणि श्री स्वामी समर्थ देवांसारखं चैतन्य परब्रह्म जेव्हा मानवी देह धारण करून वावरत होतं अक्कलकोटमध्ये, त्यावेळेला त्यांना ओळखणारा असा कोण जीव असणार बाबा? त्यांच्यासोबत असलेल्या कुठल्याच जीवाला त्यांना पूर्णतः ओळखता आलं नाही. ओळखू शकले ते केवळ श्री स्वामी सूत महाराज, हे लक्षात घ्या. केवळ श्री स्वामी सूत महाराजांनीच स्वामींना ओळखलं. तेच म्हणाले हे परब्रह्म आहे, तेच म्हणाले हे परब्रह्म आहे. हे परब्रह्म या भूतलावर मानवी देह धारण करून अवतीर्ण झाला आहे जड जीवांच्या उद्धारासाठी. म्हणून आपण काय करावं, आजच्या दिवशी आपण त्यांचं स्मरण करावं, श्री स्वामी समर्थ देवांचं स्मरण करावं आणि त्यांच्यासोबत श्री स्वामी सूत महाराजांचं सुद्धा स्मरण करावं. कारण श्री स्वामी सूत महाराज जे होते त्यांनी समाधी घेतली इसवी सन 1874 मध्ये.
स्वामीसूत महाराजांची समाधी इसवी सन 1874मध्ये झाली आणि हे 2024 वर्ष जे आहे हे श्री स्वामीसूत महाराजांच्या समाधिस्थ होण्याच्या लीलेचं शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. 2024 सालाला श्री स्वामी समर्थ देवांच्या लीलेमध्ये आणि श्री स्वामी सूत महाराजांच्या समाधिस्थ होण्याच्या लीलेसाठी अत्यंत महत्त्वाचं असं हे 2024 साल आहे. श्री स्वामी सूत महाराजांनी श्रावण वद्य प्रतिपदेला मानवी देह त्याग केल्याची लीला केली, म्हणजेच ते समाधिस्थ झाले. त्यांनी पहिला उत्सव स्वामीसूत महाराजांच्या प्रगट काळाचा, प्रगट दिनाचा इसवी सन 1870मध्ये अक्कलकोटमध्ये संपन्न केला आणि त्यानंतर अखिल विश्वामध्ये हा चैत्र शुद्ध द्वितीया हा परमपावन दिवस संपूर्ण विश्वामध्ये श्री स्वामी समर्थ देवांचा प्रकट दिन म्हणून साजरा केला जातो. जो जो स्वामी भक्त आहे तो तो आजच्या दिवशी श्री स्वामी समर्थ देवांचा प्रकट दिन त्याला जमेल तसा साजरा करण्याचा प्रयत्न करत असतो. इथे जमेल तसा या शब्दाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण श्री स्वामीदेव जे आहेत ते सर्वांचे आहेत बाबा, ते सर्वांचे आहेत. म्हणून गावखडी मठातून निरंतरपणे जयघोष केला जातो. काय? आम्ही स्वामींचे, स्वामी सर्वांचे. ते जसे श्रीमंतांचे आहेत तसे ते गरिबाचे सुद्धा आहेत. ते जसे सवर्णांचे आहेत तसेच ते बहुजनांचे सुद्धा आहेत. ते जसे क्षत्रियांचे आहेत तसेच ते वैश्यांचे पण आहेत. ते प्रत्येकाचे आहेत. आणि ते कृपा करताना समोर आलेल्या जीवाचं काहीच पाहत नाही, त्याचं प्रारब्ध सुद्धा पाहत नाही. काय पाहतात तर त्याचा भाव. म्हणून भावच अत्यंत महत्त्वाचा आणि तो भाव ठेवून शुद्ध भावानं आपल्याला जमेल तसं आपण श्री स्वामी समर्थ चरणी नतमस्तक होण्याचा प्रयत्न करावा. आपण स्वामी सेवेमध्ये प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न करावा, कारण श्री स्वामी समर्थ देवांच्या चरणी केवळ प्रामाणिकपणाचंच नाणं चालतं, भेसळयुक्त नाणं काही तिथे चालत नाही. म्हणून प्रगट दिन साजरा करताना मला हे करणं शक्य नाही, मग स्वामी मी काय करू? तर स्वामी काय म्हणतात, अरे तुला शक्य आहे तसं कर ना बाबा.
तुला शक्य आहे तसं कर, मी केवळ तुझा भावच पाहतो आणि तुझा भावच मी ग्रहण करतो. माझं पोट भरतं ते तुझ्या शुद्ध भावानं. तुझ्या ठाई उद्भवणारा जो शुद्ध भक्तिभाव आहे त्यानेच माझं पोट भरतं. म्हणून आपण काय करावं, स्वामी देवांना प्रसन्न करण्यासाठी आपण आपल्या ठाई निर्मल भाव कसा निर्माण होईल, शुद्ध भक्तिभाव कसा निर्माण होईल आणि तो कसा वृद्धिंगत होईल यासाठी प्रयत्नशील असावं. आणि तो निर्मल आणि शुद्ध भक्तिभाव आपण श्री स्वामी समर्थ चरणी अर्पण करावा आणि स्वामी देवांना नतमस्तक व्हावं, स्वतःला श्री स्वामी समर्थ चरणी समर्पित करून घेण्यासाठी स्वामींनाच प्रार्थना करावी. स्वामींनी आपल्याला समर्पित करून घेतलं की आपल्यासाठी काहीही करणं शेष राहत नाही, पूर्ण जबाबदारी तेच घेतात आणि आपल्या जीवनाचा मार्ग जो आहे तो सुकर करतात, आनंदाचा करतात, सुखाचा करतात. आणि हा मनुष्य जन्म जो आपल्याला प्राप्त झाला आहे तो मनुष्य जन्म सार्थकी लागतो. होय, स्वामी सेवेमध्ये जो जो आला, स्वामी भक्तीमध्ये जो जो रममाण झाला त्याचा निश्चितपणे मनुष्य जन्म सार्थकी लागतोच. लागतो नाही, लागतोच, होय निश्चितपणे. कारण स्वामी चरणी जो जो आला त्या कुणालाही स्वामी देवानी कृपेपासून वंचित ठेवलेलं नाही. स्वामी चरणी कोणीच वंचित नाही. जो जो येतो तो कृपा प्राप्त करतोच. समजा एखादा कोणी अरेरावी करणारा आला तरी त्याच्यावर सुद्धा स्वामी कृपा करतात. मात्र अगोदर काय करतात, त्याचा अहंकार जो आहे त्या अहंकाराची मात्रा ते कमी करतात आणि त्यासाठी आवश्यक असलेल्या गोष्टी ते करतात. मात्र त्याच्यावर कृपा केल्याशिवाय स्वामीदेव राहत नाहीत. म्हणून आपणही काय करावं, एखादा अहंकारी जीव आला तर आपण त्याच्याविषयी मत्सर बाळगण्याचं किंवा त्याच्याविषयी द्वेषभाव ठेवण्याचं कारण नाही. कारण आपण स्वतःला सांगावं, स्वामी याच्यावर सुद्धा कृपा करणार, कारण तो स्वामी चरणाशी आला आहे. मात्र कृपा करायच्या अगोदर त्याचा अहंकार जो आहे त्या अहंकाराची मात्रा श्री स्वामीदेव निश्चितपणे कमी करणार. अन्यथा काय होतं, अन्यथा काय होतं, एखादं पिंप जर पाण्याने भरलेलं असेल, एखादं पिंप जर पाण्याने भरलेलं असेल आणि त्यामध्ये जर आपण स्वामी चरणाचं तीर्थ ओतलं तर त्यातलं बरंचसं तीर्थ बाहेर वाहून जातं, कारण मुळात ते पाण्याने भरलेलं आहे. तसंच ज्या जीवाचं अंतरंग अहंकाराने भरलेलं आहे त्यावर थेट स्वामींनी कृपा केली तर काय होतं, तर त्या कृपेसोबत त्या जीवाचा अहंकार सुद्धा ओसंडून वाहू लागतो, त्याचा अहंकारच वृद्धिंगत होण्याची दाट शक्यता निर्माण होते. आणि म्हणून स्वामी काय करतात, अगोदर त्याचं पिंप जे आहे अहंकाराने भरलेलं ते रिक्त करतात आणि त्याचं पिंप म्हणजे त्याचं अंतरंग आपल्या कृपेने भरतात. म्हणजेच अहंकारी माणसाला सुद्धा स्वामीदेव कृपा केल्याशिवाय सोडत नाही, त्याला वंचित ठेवत नाहीत. म्हणून असा कोणी जीव आपल्याला भेटला मठामध्ये, मठाच्या आजूबाजूला, तरी आपण त्याविषयी, त्या जीवाविषयी मत्सर किंवा द्वेष ठेवायचं नाही. किंबहुना आपल्या ठाई अशा जीवाबद्दल दया उत्पन्न व्हायला हवी, कारण तो बिचारा अज्ञानी जीव असतो. आपल्या एखाद्या भक्तासोबत त्याने अरेरावी केली तर आपण हात जोडावे आणि श्री स्वामी समर्थ म्हणावं, कारण दया का यायला हवी, तर तो आपल्याशी उद्दामपणा करून आपले भोग संपवत असतो. आपले म्हणजे आपले स्वतःचे, आणि आपले भोग तो स्वतःच्या अंगावर घेत असतो. आपल्याला अशा जीवाची दयाच यायला हवी. म्हणून आपण काय करावं, आपल्याशी कोणीही कसाही वागला तरी आपण हात जोडून श्री स्वामी समर्थच म्हणावं, दुसरं काही बोलूच नाही. आज श्री स्वामी समर्थ देवांचा प्रकटदिन आहे. आपण आपल्या जीवनामध्ये आपलं जीवन सुखी आणि आनंदी करण्यासाठी हा मंत्र जो आहे सुखाचा, त्याचं आचरण आपल्या जीवनामध्ये करावं. आपल्या कुटुंबामध्ये सुद्धा कोणी आपल्याशी अरेरावी करायला लागला तरी सुद्धा त्याच्याशी वाद घालायचा नाही, त्याला हात जोडायचे आणि श्री स्वामी समर्थ म्हणायचं. म्हणजे काय होतं, आपल्या ठाई असलेली शांतता कायम राहते आणि आपल्या ठाई असलेल्या शांततेचा प्रभाव त्या अशांत असलेल्या जीवावर पडतो आणि तो अशांत असलेला जीव सुद्धा शांत होतो.